नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलंय. तो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झाला की आता एक नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जो एक नोव्हेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा भयंकर बदलताना दिसणार आहे, तर याच्या मागचं कारण काय आहे आणि या असणाऱ्या कारणामुळे आपल्या सर्वांना एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांदा बाजारभाव असणार आहे तो कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये एक नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. जर आता आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे तर ही कांद्याची बाजारभाव पातळी सध्याच्या कंडिशनला बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्याच्या कंडिशनला जी आवक आहे ती दिवाळीमुळे अधिक होती, पण आता दिवाळी संपल्यानंतर कांद्याची आवक ही शंभर टक्के घटणार. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता उन्हाळ्यातील कांद्याचा शिल्लक साठा जवळपास संपलेला आहे आणि जर एक नोव्हेंबर नंतरचा विचार केला तर उन्हाळी कांदा हा जवळपास संपल्यास जमा धरून चला आणि त्याच्यानंतर ज्या खरीप कांद्यावरती सगळी भिस्त अवलंबून आहे तर त्या खरीप कांद्याचं उत्पादन यंदाच्या वर्षी रेकॉर्ड या ठिकाणी जर बघितलं तर निचांकी स्तरावरती आहे. दुसरीकडे आपण सर्वांनी बघितलं तर एक नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी ही प्रचंड वाढताना दिसणार आहे. तर दुसरीकडे बघितलं तर बाहेरील देशातून म्हणजे श्रीलंका, नेपाळ आणि त्याचबरोबर बांगलादेश या तिन्ही देशातून कांद्याची मागणी ही टप्प्याटप्प्यानं का होईना पण एक तारखेनंतर प्रचंड वाढणार आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये एक नोव्हेंबर नंतर मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हाच तो गॅप जो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच प्रचंड तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला दोन हजार आणि त्यानंतर जर पंचवीसशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं इथं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार करत असाल तर एवढा सल्ला तुम्हाला देतो की पंधरा नोव्हेंबर नंतर जर आपण सर्वांनी कांदा विक्री केली तर आजच्यापेक्षा आपल्याला कमीत कमी पाचशे ते सातशे रुपये क्विंटल होऊ शकतो फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र मित्र सातत्याने तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.